मी सर्व नेत्यांना तेवढीच विनंती करतो, आम्हाला कुठल्याही प्रकारचा किराणा देऊ नका, काही साहित्य देऊ नका, काही नका. फक्त आणि फक्त आम्हाला आणि आमच्या परिवाराला या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही प्रकारचा उपचार असो किंवा कुठल्याही प्रकारचे आम्हाला प्रथम उपचार असो या मोठा उपचार असो, अं, जो पगार होतो आमचा सगळं काही देणेदारीमध्ये जातो. आणि मुलं आजारी पडतात, आई बापा आजारी पडतात, आम्ही सुद्धा आजारी पडतो, उपचार करण्यासाठी पैसे नसतात. त्यासाठी सगळ्यांना एक विनंती करतो, गावकरी झाले, माननीय सुजय दादा झाले, यांना सगळ्यांना विनंती करतो का आम्ही फक्त आणि फक्त दोनशे अकरा कर्मचारी आहे, याच्यापेक्षा अधिक बी असू शकतो, पण साईबाबा संस्थांच्या मुकाबले आम्ही काहीच संख्या नाही, तर आम्हाला एवढ्यांना मोफत उपचार भेटावा हीच विनंती करतो.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त शिर्डी नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचारी बंधू भगिनींच्या वतीने आज दीपक उत्तराधिकारी यांच्या कार्यालयात डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात संपन्न करण्यात आली. यावेळी व्यवस्थापक सतीश गायकवाड आणि वासवानी यांनी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करत प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत पूजन केलं. तर उपस्थितांनी आपली मनोगते व्यक्त करत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची मह महती विशद केली. याप्रसंगी दत्तात्रय आरणे यांनी सूत्रसंचालन केलं, तर सिद्धांत मगरे यांनी कर्मचाऱ्यांच्या वतीने मागणी करत श्री साईबाबा संस्थांच्या रुग्णालयात नगर परिषद आरोग्य कर्मचाऱ्यांना मोफत उपचार मिळावे अशी मागणी केली. याप्रसंगी मोठ्या संख्येनं स्वच्छता कर्मचारी बंधू भगिनी व समाज बांधवांची उपस्थिती होती.
शब्दाची खान, महाराष्ट्राची शान, बहुजनाची आन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी सदैव झुकते माझी मान, यांच्या चरणी सदैव झुकते माझी मान. मित्रांनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे. ज्यांनी आपल्या दलित कष्टकऱ्यांना वेदनांना वाचा फोडली, ज्यांनी आपल्या शायरीतून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ, गोवामुक्ती संग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले, अशा अण्णाभाऊ साठेंना वंदन करून पुन्हा मी <clears throat> सर्वांना नमस्कार करतो. जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. त्यांनी केवळ दीड दिवस दीड दिवसातच शाळा सोडावा लागली. पुढे जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला. त्यांच्या साहित्य लेखनातून प्रचंड कामगिरी केली त्यांनी. कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, पटकथा लेखन, लावण्या, त्यांची लावणी मुंबईची लावणी माझी मैना गावावर गेली, ह्या लावणी अविस्मरण आहे. रशियात जाऊन छत्रपती शिवरायाचा पोवाडा गाणारे प्रथम लोकशाहीर होते. जग बदल घालून घाव गेलं माझं भीमराव, आंबेडकरावरील हे गीतही खूप गाजले होते. फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वात उत्कृष्ट पुरस्कारही मिळाला.
अशा अण्णाभाऊ साठे यांना पुन्हा एकदा वंदन करून.
प्रथम माझा सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अण्णाभाऊबद्दल तर सर्व सर्वच सांगत्या, आपण बी आज दिवसभरात अण्णाभाऊंच्या विषयी सगळे काही माहिती घेऊ. पण मला एक असं विषय मांडायचा आहे साहेब, जेणेकरून इथून मागं बऱ्याचशा मोठमोठ्या कंपन्या येऊन गेल्या, सगळ्यांनी म्हणजे पेमेंट वगैरे सगळ्यांचेच वेळ येत होते, पण कोणी आपल्या सॅलरी अकाउंटचा वगैरे विषय घेतला नाही. आज ही कंपनी पहिली अशी का यांनी सॅलरी अकाउंटचा विषय घेतला. त्यानंतर आपल्याला एक विमा दिलेला आहे, वीस लाख रुपयाचा विमा आहे, त्यामध्ये अजून दोन विमा आहे, एक ॲक्सिडेंटली आहे, एक नॅचरली डेटचा आहे. तर साहेब त्या विषयावर एक अजून माझं एक तुम्हाला विनंती होती का हे जे गावकरी आहे, जे नेते लोक आहे, हे कोणत्याही सणाला, कोणत्याही जयंतीला किंवा कोणाचा वाढदिवस असला आम्हाला काही साहित्य वाटप करता, काही किराणा वाटप करता किंवा कोणी जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने जे काही वाटप करता, तर ह्याच पद्धतीने साहेब आम्हाला तुम तुम्हाला आमची विनंती आणि गावकऱ्यांना देखील माझी विनंती आहे का हे वाटप करत असताना सुद्धा एक विचार असा करा का आम्ही सगळे तुमचे कर्मचारी, नगरपालिकेचे कर्मचारी आणि गावाचे कर्मचारी, आज तुमच्या वाड्या वस्तीला घराजवळ कुठल्याही प्रकारची घाण असेल, कुठल्याही प्रकारचं प्राणी मेलेला राहतो, त्याचा कुठ म्हणजे खूप काही दुर्गंध पसरतो आणि ती स्वच्छता आम्ही करतो. तर आम्ही तुमच्या आरोग्याचं ध्यान ठेवतो, तर आमच्या आरोग्याचं तुम्ही ध्यान ठेवून फक्त एकच विनंती करतो की ज्या पद्धतीने साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांना साईबाबा सुपर स्पेशलिस्टमध्ये साईनाथ हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार आहे, त्याच पद्धतीने आम्ही किमान फक्त दोनशे अकरा कर्मचारी, फक्त दोनशे अकरा कर्मचाऱ्यांना साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार भेटावा एवढीच मी विनंती करतो. गावकरी झाले, सुजय दादांना झाले, मी सर्व नेत्यांना तेवढीच विनंती करतो, आम्हाला कुठल्याही प्रकारचा किराणा देऊ नका, काही साहित्य देऊ नका, काही नका, फक्त आणि फक्त आम्हाला आणि आमच्या परिवाराला या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही प्रकारचा उपचार असो किंवा कुठल्याही प्रकारचे आम्हाला प्रथम उपचार असो या मोठा उपचार असो, आज परिस्थिती आमची अशी येते साहेब का जो पगार होतो आमचा सगळा काही देणेदारीमध्ये जातो आणि मुलं आजारी पडतात, आई बापा आजारी पडतात, आम्ही सुद्धा आजारी पडतो, उपचार करण्यासाठी पैसे नसतात. त्यासाठी सगळ्यांना एक विनंती करतो, गावकरी झाले, माननीय सुजय दादा झाले, यांना सगळ्यांना विनंती करतो का आम्ही फक्त आणि फक्त दोनशे अकरा कर्मचारी आहे, याच्यापेक्षा अधिक बी असू शकतो, पण साईबाबा संस्थांच्या मुकाबले आम्ही काहीच संख्या नाही, तर आम्हाला एवढ्यांना मोफत उपचार भेटावा हीच विनंती करतो. सर्वांना परत एकदा जय लहुजी, जय भीम, जय.
तर अवघी दीड दिवसाची शाळा शिकलेला माणूस, अवघी दीड दिवसाची शाळा शिकलेला माणूस या थरापर्यंत कस काय पोहोचला? आज जगात त्याला साहित्य रत्न या नावाने ओळखले जाते. तर अण्णाभाऊ साठे हे एक महान व्यक्ती अशी आहे की त्या व्यक्ती अहो अहो ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे शाळेमध्ये जात असताना त्यावेळेस उच्चवर्णीय लोक त्यांना शाळेमध्ये म्हणजे अस्पृश्य समाज ओळखला जायचा. आपला हा दलित समाज होता की कुठल्याही क्षेत्रामध्ये समजा धार्मिक स्थळ असेल, शिक्षण असेल किंवा त्या काळी जे काही मोठमोठे उद्यावरचे लोक लोक होते ते होते, तर ह्या आपल्या दलित समाजाला एकदम अस्पृश्य समाजाला तिथं त्या त्या ठिकाणी एंट्री नव्हती. अण्णाभाऊ शाळेत गेले, पण ज्या वेळेस त्यांना शाळा शिकणं त्यांना तो ओढ होती शिक्षणाची, पण ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे वर्गात बसले तर त्यावेळेस मास्तरांनी काय सांगितलं, हे त्याला म्हणजे अण्णाभाऊ साठेंना तुकाराम नाव होतं त्यावेळेस, त्याला सर काय म्हणायचे, सर एकेरी शब्द वापरायचे, ए तुक्या. पण ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे शाळेच्या गेटवर बसले, वर्गामध्ये आले, तर जे उच्चवर्णीय लोक होते ते त्यांची काय करायचे, चेष्टा मस्करी करायची. चेष्टा म्हणजे थोडक्यात त्यावेळेस गरिबीची परिस्थिती असताना त्यांनी टोपी आणि कोपरी जो आपण घालतो तर ती कप आणि हाफ पॅन्ट घालून अण्णाभाऊ साठे शाळेच्या शाळेत यायचे, पण त्यांना वर्गात बसू देत नव्हते, तर त्यांच्या डोक्यात टपली मार, ढकलून दे असे करायचे. आणि एक जण तोच जो कोणी विद्यार्थी आहे तो उच्चवर्णीयाचा, त्यांनी त्याला मारलं तर म्हणून अण्णाभाऊ साठेंनी त्याला धरलं गेलं. तर त्यावेळेस शिक्षकांनी सुद्धा सांगितलं की तू मागासवर्गीय अस्पृश्य आहे, म्हणून त्याला अण्णाभाऊ साठेंना बाहेर बसवलं आणि हातावरती काय दिल्या, छड्या दिल्या. छड्या दिल्याच्या नंतर त्या काळी जो कोणी म्हणजे प्रधान होता त्या प्रधानाकडे ते अण्णाभाऊ साठे यांचे आई वडील गेले, वडील गेले आणि त्यांचा एक भाऊ गेला. त्यांनी सांगितलं बघा म्हणे माझ्या मुलाला असा मारलं म्हणून. तर त्यांनी दाखवलं तर अण्णाभाऊनी म्हणे तुला कुठं मारलं दाखवतं, अण्णाभाऊनी त्यांच्या पुढे आपले हात पसरवले आणि दाखवलं तर त्यांच्या हातावरील जे काय होते सरांनी दिलेल्या छड्या होत्या त्या छड्यांचे काय होते ओळ दाखवले. तर त्यांनी तर ती तीच त्याच ठिकाणी ज्या छडीचा जे छड्या अण्णाभाऊंनी हातावर सहन केल्या त्या छड्यांचा पुढे काय झालेला आहे, फायदा झालेला आहे प्रियांनो. तर लांबणीत पडण्यापेक्षा अण्णाभाऊ साठेंच्या अनेक महान कादंबऱ्या आहेत. तर त्यांच्या पस्तीस कादंबऱ्या पस्तीस कादंबऱ्या एकोणीस कथासंग्रह, चौदा लोकनाट्य, अकरा पवाडे आणि एक प्रवास वर्णन. तर यापैकी त्यांचा माझा रशियाचा प्रवास हा अविस्मरणीय क्षण ठरला आणि ह्याच अविस्मरणीय प्रवासानं त्यांच्या जीवनाला कलटणी दिली. आपल्या जीवनात बदल करण्यासाठी त्यांनी मुंबईची वाट धरली, पण मुंबईची वाट ते वाटेगाव हा त्यांचा जीवनाचा प्रवास एकदम खडतर होता प्रियांनो. अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं. तर ज्यावेळेस त्या अण्णाभाऊ साठेंनी या मुंबईला गेले त्यावेळेस संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती कामगारांसाठी. कामगार हा प्रत्येक म्हणजे आज आजही समाजामध्ये या प्रकारची रूढ आहे की बाबा ही धरणी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली, तर ती शेषनागाच्या अण्णाभाऊ साठेंनी हे सिद्ध करून दिले की धरती ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून तर ती कष्ट करा, काम करा या आपल्या हातावर तरलेली आहे. तर प्रत्येक म्हणजे गोष्ट कार्य करत असताना आपण हाच विचार करतो की बाबा आता सिद्धांनी दाखवलेलं आहे की त्या त्या काळी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये गिरणी कामगारांनी जो संप पुकारला त्या संपामध्ये अण्णाभाऊ साठेंनी कॉम्रेड त्या त्यावेळेस त्यांनी नेतृत्व केलं त्या पक्षाचं, कॉम्रेड लाल बावटा म्हणून त्यांनी त्या पक्षामध्ये देखील त्यांनी चांगल्या प्रकारे काय केलंय, काम केलं. म्हणून आज त्यांना त्यांच्या ह्या लोकनाट्य, कादंबऱ्या, कथासंग्रह, प्रवास वर्णन यामध्ये त्यांचं काही लावणी त्यांनी विशेष करून लोककलेला प्राधान्य दिलं. ते जी काय आज आपण जे अण्णाभाऊ साठेंचे पोवाडे ऐकतो, गाणे ऐकतो आणि सगळ्यात विशेष म्हणजे आज त्यांची ही लावणी माझी मैना गावावर राहिली, ही लावणी त्या लावणीमध्ये त्यांनी पूर्णपणे त्यांची म्हणजे ओळीच तशा आहेत त्यामध्ये बांधा बांध झाली का माझी लगबग कामाला जायची झाली. त्यानंतर मुंबईमध्ये ज्यावेळेस ऍक्च्युअल ते गेले त्या ठिकाणची परिस्थिती त्यांनी आपल्या शब्दात मांडलेली की ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे मुंबईमध्ये गेले तर मला प्रत्येकाचे प्रत्येकाकडे जे होतं पण ते माझ्याकडे नव्हते, मला एका छत्रीची वाण होती, त्यांचे खिशात म्हणजे जे काही कपडे होते अंगात त्यामध्ये पाणी गेलेलं होतं. तर त्यातून त्याहूनही अधिक त्यांनी श्रेष्ठता याला दिलेली एका जॉर्जनच्या गाडीची, तलम साडीची. बघा तुम्ही त्या लावणीमध्ये हे स्पष्ट स्पष्टोक्ती दिलेली, तर त्याच्यामध्ये पूर्णपणे स्पष्ट उल्लेख आहे का बा. आणि ती छक्कड म्हटलेले आहे, लावणी म्हणजे एक छक्कड त्या प्रकारचं त्यांनी काव्यसंग्रहातून त्याला ती उपमा दिलेली आहे आणि आज ती आपण मोठ्या अभिमानाने ऐकतो, गातो. एवढं सांगू. आणि त्यांना मग आज आंबेडकर बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अण्णाभाऊ साठेंनी आपले गुरु मानलं होतं, तर त्यांच्यावरती देखील त्यांनी काव्य केलंय. जगबदल घालून या घाव गेले सांगून मज भीमराव गेले सांगून, जग म्हणजे आज ते आंबेडकरवादी विचारसरणीचे एक व्यक्तिमत्व होतं. त्यांना त्यांचं ते प्रेरणास्थान आज आपलंच प्रेरणास्थान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे असतील, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले आणि आज आपल्या अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज देखील असतील, यांचे विचारसरणीचा हा थोरवा, ही सृष्टी आज यांच्या या विचारावर तर चालते करतोय आणि आपण तसं आचरण करतो. मी सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे तर आज ह्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त म्हणून ही आणि या प्रत्येक गोष्ट त्यांनी श्रण या विसंगत विसर्ग आणि या गोष्टीविषयी त्यांनी काय केलेलं आहे, रणशिंग फुंकलं होतं, पण ह्या उच्चवर्णीयांनी त्यांना या गोष्टीला काय थारा दिला नाही. त्यांचे विचार हे अनमोल आहेत, ते प्रत्येकाने आपल्यामध्ये रुजवावं, तशी चालण्याची प्रत्येकाने आपल्या अंगीकृत किमान एक तरी निदान थोडा अंश तरी आपल्यामध्ये आणावा अशी मला अपेक्षा करतो. तसंच आत्ताच साहेब अजून एक माझा मुद्दा असा आहे की आता आता मी जरा स्पष्टच बोलतो, सिद्धांत भाऊनी जो काही विषय मांडला आम्हा कर्मचाऱ्यांच्या बारेमध्ये, साहेब आता प्रत कार्य कायमावर कार्य करत असताना तो मग तो कुठलाही आता हा कर्मचारी कुठे कार्य करत असतो, घंटागाडी ड्रायव्हर असेल, चेंबर लाईनचा कर्मचारी असेल किंवा स्वीपिंग झाडलोट करणार कर्मचारी असेल, वेळ काळ काही सांगून येत नाही. तर प्रत्येकाचा ठरलं, याच्या अगोदरचे जे काय होतं ते फक्त आपल्याला तोंडी सांगितलं होतं, पण आपण आल्यापासून आपल्या कंपनीमार्फत आम्हाला जे काय आपण योग आरोग्याविषयी जे काय सुखसुविधा पुरवतायत त्याबद्दल देखील मी सर्व कर्मचारी बंधू भगिनींच्या वतीने व आपले आणि आपल्या स्टाफचे आभार मानतो, धन्यवाद देतो. पण हा प्रश्न एवढ्यावरच थांबत नाही साहेब. पुन्हा आवर्जून विनंती माझी एकच राहील, यापूर्वी आम्ही म्हणजे सर्व कर्मचाऱ्यांनी विचार केला का बुवा आपण सर्व साहेबांपर्यंत हा विषय पोहोचू. विषय आमचा एवढाच आहे की बुवा दहा तारखेच्या आत आम्हाला पेमेंट पे करत जा. आणि इतर त्यामध्ये फक्त साहेबांची चूक नाही, आपल्या सर्व कर्मचाऱ्यांची देखील जबाबदारी आहे. आपल्याकडे ज्या काही घंटागाडी असतील त्यांची घंटागाडीवरती जे काही रजिस्टर दिलेले आहे जेणेकरून आज दिवसभर दैनिक कामकाज तुम्ही काय करता, कुठं जाता, ते डेली त्यामध्ये नोट करत जा, तर ते लवकर झाल्याच्यानंतर झेरॉक्स काढून त्यांना पुटअप वरती करता येईल. जर आपली इथूनच ऑफिशियल काम हे कारवाई जर पूर्ण झाली तर त्यांना पुढे पुटअप करता येईल. आता बघा बरेचशा काही घंटागाड्यांच्या इतर गोष्टी आहेत त्या पुटअप होत नाही, त्यामुळे आपलं पेमेंट लेट होतोय. पण जर आपणच तीस तारखेला एकतीस तीसचा महिना असेल, एकतीसचा महिना असेल, त्या अगोदरच जर पुटअप करून साहेबांच्या हात हवाली त्या झेरॉक्स करायला कॉपी दिल्या तर पेमेंट लवकर दहा तारखेच्या आत पेमेंट व्हायला काहीच वेळ होणार नाही. आता तिथपर्यंत तिकडे जरी गेलं तरी ते बोलतायत का बाब आमच्यापर्यंत आलं नाही असं वगैरे, तर ते काही गोष्टी ऑफिशियल कारवाई असतात त्या पूर्ण व्हायला. पण आपल्यावर जी काही जबाबदारी, मी मी वैयक्तिक कोणाला बोलत नाही, सर्वांसाठी बोलतोय. मग कोणत्याही क्षेत्रात असो, अगोदरच सांगितलं चेंबर लाईन असेल, घंटागाडी असेल, रोड स्वीपर असतील किंवा सफाई कर्मचारी असतील, यांनी त्यांच्या ज्यांच्यावर जे जबाबदारी आहे त्या महिना भरण्या माहीच्या शेवटच्या दिवशी किंवा आपल्यावर जी जबाबदारी ती पूर्णपणे पार पाडा, का जेणेकरून आपलं पेमेंट लवकर वेळेवर होण्याचा प्रयत्न होईल. बस साहेब, याच्या व्यतिरिक्त आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात सर्व कर्मचारी बंधू भगिनी, तसेच आपल्या दीपक उत्तरादी कंपनीचे प्रोजेक्ट इन्चार्ज सतीशजी गायकवाड साहेब, त्यांचे सहकारी वासवानी साहेब आणि सुपर सर्व सुपरवायझर बंधू या सर्वांनी आपला अनमोल वेळ वेळ देऊन या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, त्या त्याबद्दल मी सर्व कर्मचारी बंधू भगिनींच्या वतीनं तसेच शिर्डी नगर परिषद शिर्डी पदाधिकारी व सर्व अभिलेख आस्थापना विभाग, आरोग्य विभाग, जे डिपार्टमेंट सर्व डिपार्टमेंटच्या वतीनं साहेबांचे धन्यवाद करतो आणि थांबतो. यानंतर चहा पानाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर मीटिंग म्हणजे स- हं?
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.